मौजे नातेपुते बुरुजाजवळील समाजभूषण हॉल येथे शिवसेनेच्या वतीनं महायुतीचा बांधकाम कामगार यांना संसारोपयोगी भांड्यांच्या वाटपाचं शिबिर घेण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे बांधकाम कामगार संघटनेचे जिल्ह्याचे नेते साहेबांना ते गेळी अंकुश भाऊ सुर्वे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनायक सुर्वे, वैभव रणभिसे, सुरेश लिंबोळे. नावनोंदणी शुभारंभ आणि संसारोपयोगी साहित्याचं वाटप शिवसेनेचे नेते तथा नातेपुते एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त राजकुमार हिवरकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचे आयोजन बांधकाम कामगार संघटनेचे तालुकाध्यक्ष माऊली देशमुख, संदीप भागवत, राजू जाधव, अक्षय पवार यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी व्यासपीठावरून बोलताना राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले, देशाच्या स्वातंत्र्यापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होईपर्यंत कामगारांच्या हिताचा निर्णय आजपर्यंत घेतलेला यातील काही लाभार्थ्यांना दाखवावा. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, मंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, शिवसेनेचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना वेगवेगळ्या योजना देण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलंय. नव्यानंच मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच महायुतीच्या नेत्यांनी या योजनेची घोषणा केली. सर्वसामान्य माता भगिनींना याचा लाभ घेता यावा यासाठी अभूतपूर्व असं नियमात बदल करण्यात आले. म्हणून माझी आपणासमोर बसलेल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला आणि मुख्यमंत्र्यांच्या मेहुण्यांना विनंती आहे, आपण लाभार्थी तर बनाच, पण शासनाचे प्रचारक सुद्धा बना. मग ही योजना तळागाळापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. माऊली देशमुख म्हणाले की बांधकाम सभापती अतुल बापू पाटील हे बांधकाम कामगारांसाठी वेळोवेळी सहकार्य करतात. आज 200 किलोमीटरवर हेलपाटे न घालता 547 माता भगिनी आणि बांधकाम कामगार बांधव यांना आपण भांड्यांचा 10,000चा सेट उपलब्ध झाला. सरकारी काम 4 दिवस थांब ही प्रवृत्ती न ठेवता राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. सरकार गतिमान आहे. हे सरकार कामगारांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, विद्यार्थ्यांचं आहे, तरुणांचं आहे, ज्येष्ठ नागरिकांचं आहे. जो जो राष्ट्र निर्मितीमध्ये योगदान देणार त्याचे हे सरकार आहे, अशी भूमिका ठेवून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काम करतात. खऱ्या अर्थाने हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घालून दिलेला कानमंत्र 80% समाजकारण आणि 20% राजकारण याच धोरणावर शिवसेना काम करते. म्हणून आपण सर्व एका छताखाली आलो आहोत. आपल्याला मिळालेला लाभ इतरांपर्यंत कसा पोहोचेल त्याचाही विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेऊन जा, असं मत राजकुमार हिवरकर पाटील यांनी व्यक्त केलंय. प्रास्ताविक महेश लिंबोळे मनोगत साहेबांना यावेळी प्रास्ताविक महेश लिंबोळे मनोगत साहेबांना तेगेळी तर आभार विनायक सुर्वे यांनी मानले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.